निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज राज.
तालुक्यातील हिवरगाव पावसा येथील रितेश सारंगधर पावसे आणि प्रणव पावसे या दोन सख्ख्या भावांचा शेततळ्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना सतरा एप्रिल रोजी घडली होती. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद झाली होती. मुलांची आई आणि तिच्या प्रियकराने दोन्ही मुलांचा तळ्यात फेकून देत त्यांचा खून केल्याचं उघड झालं. दरम्यान या घटनेचा पोलिसांनी अधिक तपास केला असता धक्कादायक बाब समोर आली असून मुलांची आई आणि तिच्या प्रियकरानेच दोन्ही मुलाला तळ्यात फेकून देत त्यांचा खून केल्याचं उघड झालंय. पोलिसांनी बुधवारी सुरेश बाबा पावसे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मुलांची आई कविता सारंगधर पावसे राहणार हिवरगाव पावसा तालुका संगमनेर आणि तिचा प्रियकर सचिन बाबजी गाडे राहणार सावरगाव तळ तालुका संगमनेर यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला असून सचिन याला अटक करण्यात आली आहे. रितेश वय बारा आणि प्रणव वय आठ या दोन्ही सख्ख्या भावांचा मृत्यू घातपातामुळे झाला आहे. त्यामुळे संबंधितांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल व्हावा या मागणीसाठी हिवरगाव पावसा ग्रामस्थांनी नाशिक पुणे महामार्गावर हिवरगाव पावसा टोलनाक्यावर रास्ता रोको आंदोलन केलं होतं. दरम्यान संगमनेर उपविभागाचे पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक देविदास ठुमने पाटील यांनी अधिक तपास केला असता पोलिसांना प्रत्यक्ष साक्षीदार मिळाला. पोलिसांनी त्याचा जबाब नोंदविल्यानंतर सदर मुलाचा घातपात झाल्याचं समोर आलं. मयत मुलांची आई कविता पावसे आणि सचिन गाडे यांच्यात प्रेमसंबंध होते. या दोघांनीच या दोन्ही मुलांना गावातील एका शेततळ्यात टाकून त्यांचा खून केल्याचं समोर आल्यानंतर अखेर पोलिसांनी गुन्हा दाखल केला.